नमस्कार, आज मी लाल भोपळ्याच्या घाऱ्या करत आहे. त्यासाठी मी हा भोपळा एक शिट्टी होईपर्यंत शिजवून घेत आहे. हा शिजलेला लाल भोपळा, वेलदोडा पूड, यात गूळ आणि आपण जो उकडून घेतलेला भोपळा आहे हे एका मापानं बरोबर समान मोजून घ्यायचं आहे. ह्यात चवीपुरतं मीठ पण घालायचं आहे. आणि मग हे दोन मिक्स केल्यानंतर गव्हाचं पीठ त्यात घालून हे आपण कणिक कशी मळतो तसं मळून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ आहे. आता हे ह्यात सगळं एकजीव करून मिक्स करून घ्यायचं. जर भोपळा जास्त असेल तर मग तो असा शिजवून घ्यायचा नाही, तो सरळ खिसायचा खिसणीनं आणि त्यात मग गूळ घालून तो शिजवून घ्यायचा. म्हणजे नुसतं गूळ त्यात मेल्ट व्हायपुरता शिजवायचा. आणि मग त्यात जेवढं पीठ मावल गव्हाचं तेवढं पीठ मळून ते मग चांगलं पंधरा दिवस तीन आठवडे ते तुमच्या त्या घाऱ्या टिकतात. आता हे अगदीच क्वांटिटी कमी आहे म्हणताना आम्ही काय केले तर त्याला एक फक्त थोडंसं उकडून घेतले. हे जास्त दिवस टिकत नाही. यात पाणी अजिबात वापरायचं नसते, पाणी गेलं की मग ते टिकत नाही. भरपूर प्रमाणात जर हे करायचं असेल तर मग ते सरळ वरचे साल काढून खिसायचा भोपळा आणि मग तो गुळा शिजवून घ्यायचा. ते शिजवतानाच त्यात वेलची पूड किंवा सुंठ पूड पण चालते, थोडंसं मीठ आणि मग जेवढं त्यात बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं असते. आणि मग आपण जसं पुऱ्या तळून काढतो तसं छोट्या छोट्या पुऱ्या त्या तळून काढायच्या. हे अतिशय हेल्दी आणि एकदम चवीला चांगलं असं हे तयार होते. आता भोप भोपळा ज्यावेळेला आम्ही उक उकडं टाकला त्यावेळेला ते प्लेटवर ठेवलेलं होतं, पाणी घातलेलं नव्हतं. तरी पण उकडताना कुकरमधलं पाणी, वाफेचं पाणी पडलंच असते बरं का. म्हणताना मग हे असं ह्या जेवढं गव्हाची कणिक मावेल तेवढी घालून असं मळून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनटं रेस्टसाठी रेस्ट करायचं ह्याला. जरासं फडकं ओलं करून ते झाकून ठेवायचं. हे असं लागेल तसं पीठ आपण घालत राहायचं त्यात, जवळ ते चपातीच्या कणकेसारखं होत नाही. असं हे एवढं घट्ट पीठ मळून घ्यायचं आणि मग ह्याच्या अर्धा तासासाठी रेस्टसाठी ठेवायचं. नंतर छोटे छोटे गोळे त्याचे तोडून घ्यायचे आणि आपण पुरी कशी करतो तेवढ्या मापाचं हे करून तेलात चांगलं मस्तपैकी तळून घ्यायचं. हे खाण्यासाठी अतिशय चवदार आणि भरपूर प्रोटीनयुक्त असते, कारण ह्यात गूळ परत हे लाल भोपळा असं दिलेलं असते, त्यामुळं सगळ्यांनाच आवडते हे. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा घारी कशी झाली ती. हे असं हातानं प्रेस करून घ्यायचं आणि थोडं लाटण्यानं पण लाटायचं, म्हणजे पातळ होत्यात पुऱ्या. कुणाला जाड आवडतात, कुणाला पातळ आवडतात. हातानं जरा लाटली की पुरी थोडीशी जाड होत्या, म्हणताना मग लाटण्याचा वापर केला तर चालतोय, ते आपल्या इच्छेप्रमाणे आहे. अशी तळून घ्यायची. अशा ह्या लाल भोपळ्याच्या गोड घाऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. ह्याच्यावर तुम्ही खसखस पण लावू शकता.